मुस्लिम मुलं किंवा कोणत्या धर्माची मुलं गरब्यामध्ये येणार, त्यांचे काही कपडे काढून बघायचे का कोण आहेत ते? या ज्या गाढवानी आरोप केले त्या गाढवानी येऊन पहिला कॉलेज बघावं.
विरारच्या विवा कॉलेजमध्ये सुरू असलेल्या प्रसिद्ध गरब्यावरून दोन मुस्लिम मुलांचे सोशल मीडियावरील अश्लील चॅट भाजपकडून व्हायरल करण्यात आल्याने विरारमध्ये नवरात्रीच्या वातावरणात एकच खळबळ उडाली आहे. विरारच्या गरब्याआडून लव जिहाद सुरू असल्याचा आरोप भाजप युवा मोर्चा प्रदेश सचिव अशोक शेळके यांनी केला आहे. त्यांनी समाज माध्यमातून दोन मुस्लिम मुलांचे चॅट कशाप्रकारे होते ते समोर आणलं आहे. चॅट व्हायरल केलेल्या मुलाविरोधात विवा कॉलेज शिक्षण संस्थेने बोलिंज पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तक्रारीवरून बोलिंज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. भाजपकडून करण्यात आलेल्या या चॅट प्रकरणी बहुजन विकास आघाडी अध्यक्ष माजी आमदार हितेंद्र ठाकूर आक्रमक झाल्याचे पाहावयास मिळाले. विवा कॉलेजमध्ये गरब्याला कोण येते कोण नाही, आम्ही कपडे काढून बघायचे का? कोणत्या धर्मात लिहिलं आहे की गरब्याला मुस्लिमांनी किंवा कॅथलिकांनी येऊ नये? असे बोलून ज्या कोणी गाढवानी हे केलं आहे त्यांनी एकदा विवा कॉलेजमध्ये येऊन पाहावं असे सांगितले.
मुस्लिम मुलं किंवा कोणत्या धर्माची मुलं गरब्यामध्ये येणार, त्यांचे काही कपडे काढून बघायचे का कोण आहेत ते? कोण येते कोण, आणि असं कोणत्या ह्याच्यात लिहिलंय धर्मात, कोणत्या ह्याच्यात लिहिलं का मुस्लिमांनी येऊ नये, कॅथलिकांनी येऊ नये, दलितांनी येऊ नये, बौद्धांनी येऊ, असं लिहिलंय का कुठे? गरबा गरब्या आहे, सगळ्यांकरता असतो तो. म्हणजे ही पद्धतच नवीन आला आता का इकडे अमुकांना यायचं? अरे ईदला आम्ही त्यांच्याकडे जेवायला जातो, दिवाळीला ते आमच्याकडे येतात. हे म्हणजे काय अख्खं वाटूनच टाकलाय. आणि मुस्लिम मुलं मुलं म्हणजे काय, शेवटी ऍडमिशन युनिव्हर्सिटी पाठवते, बोर्ड पाठवते, 10वी पास झालेल्यांची बोर्ड पाठवते, 11वीची ऍडमिशन, 13वीची ऍडमिशन युनिव्हर्सिटी पाठवते. जी युनिव्हर्सिटी पाठवते यांचं सरकार आहे, यांना काय कायदे नियम करायचे आहेत ते यांनी करावे, आम्ही ते फॉलो करू.
मग त्याच्यामध्ये विवा कॉलेजचे फोटो पण टाकण्यात आलेले आहेत. हे मुद्दाम करण्यात आलेला असं काही सांगायचं?
यांची लायकी तीच आहे. स्वतःनी एखादी नर्सरी चालवावी आणि मग दुसऱ्यांना. आज महाराष्ट्र नाही, जगातलं सगळ्यात मोठं ज्युनियर कॉलेज आम्ही चालवतोय. का? तर विद्यार्थी ऍडमिशन शिवाय राहू नये. बरोबर आहे. तिकडे एखाद दुसरा तिसरा विद्यार्थी चुकीचा वागेल. कोणत्या शाळा कॉलेजेसमध्ये सगळे विद्यार्थी सज्जन असतात? कोणत्या संस्थेमध्ये सगळे विद्यार्थी? आणि विद्यार्थ्यांची जबाबदारी ही काय अध्यक्ष म्हणून माझी आहे का? विद्यार्थ्यांची जबाबदारी त्यांच्या पालकांची आहे. आमचे शिक्षक जी काळजी घ्यायची आहे ती घेतात. बाहेर कोण काय फालतूगिरी करतोय त्याच्याशी आमचं घेणं देणं नाही. पहिली गोष्ट, तो विवा कॉलेजचा काही संबंध नाही. आपल्या ग्राउंडवर गुजराती मित्रमंडळ आणि U238 अशी विद्यार्थ्यांची एक संघटना आहे. ते मिळून गरबा करतायत. आणि मला वाटते कोणतंही हिंदी गाणं न वाजवता पारंपरिक गुजराती किंवा मराठी देवाची गाणी ह्याच्यावर तो गरबा चालतो. एक नंबर 2, तिकडे CCTV कॅमेरे लागलेले आहेत. म्हणजे मंडपामध्ये या मंडळींनी सगळं गुजराती मित्रमंडळ आणखीन U237 या लोकांनी व्हिडिओ कॅमेरे लावलेले आहेत. लक्षात आलं का? आणि दुसरा विषय का चौथ्या फ्लोअरवर लॅब असं काहीतरी तुम्ही मगाशी बोलले. चौथ्या फ्लोअरवर कुठे लॅब नाही मिळत. आणि लॅब आहेत ना त्या अतिशय अत्याधुनिक, मुंबईतल्या एकाही कॉलेजमध्ये, म्हणजे एखाद दुसरं सोडलं तर कॉलेजमध्ये नसेल त्या पद्धतीच्या लॅब, तिकडे कॅमेरे, कॉलेजमध्ये कॅमेरे, हे सगळं आहे. या ज्या गाढवानी आरोप केलेत त्या गाढवानी येऊन पहिला कॉलेज बघावं.